तिलक वर्मा आणि संजू सॅमसन या दोघांनी 15 नोव्हेंबरला दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या टी20 सामन्यात शतक ठोकलं. या निमित्ताने भारतासाठी टी20मध्ये एका डावात सर्वाधिक धावा करणाऱ्या पाच फलंदाजांबाबत आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर तिलकने 15 नोव्हेंबरला दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या शेवटच्या सामन्यात शतक ठोकलं. तिलकच्या कारकिर्दीतील हे सलग दुसरं शतक ठरलं आहे. तिलकने या नाबाद 120 धावांच्या खेळीत 10 षटकार आणि 9 चौकार ठोकले. ही भारतासाठी नंबर 5ची खेळी ठरली. त्यानंतर टीम इंडियाचा माजी कर्णधार रोहित शर्मा याने 2023 साली अफगाणिस्तानविरुद्ध नाबाद 121 धावांची खेळी केली होती. ही भारतासाठी सर्वाधिक धावांची चौथी सर्वोत्तम खेळी ठरली. त्यानंतर तिसऱ्या स्थानी टीम इंडियाचा माजी फलंदाज विराट कोहली आहे. विराटने आशिया कप 2022 स्पर्धेत अफगाणिस्तानविरुद्ध 122 धावा केल्या होत्या. या यादीत दुसऱ्या स्थानी पुणेकर ऋतुराज गायकवाड आहे. ऋतुराजने 2023 मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या पाच सामन्यांच्या टी20 मालिकेत 123 धावांची नाबाद खेळी केली होती. तर भारतासाठी टी20त सर्वाधिक धावा काढण्याचा रेकॉर्ड शुभमन गिलच्या नावावर आहे. गिलने न्यूझीलंडविरुद्ध 126 धावा केल्या होत्या. 2023 मध्ये गिलने अहमदाबाद येथे 12 चौकार 7 षटकारांसह 126 धावांची धमाकेदार खेळी केली होती. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.